लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस थाटामाटात साजरा केला जात होता. नातेवाईक, शेजारी, मित्रमैत्रिणी सर्वजण आलेले होते. मात्र पतीसोबत नाचताना पुढच्या काही क्षणात आपलं कुंकू पुसलं जाणार याची पुसटशी कल्पनाही पत्नीला नव्हती. व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यातील वसीम आणि फराह यांच्या पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवशी शहरातील एका ऑलिशान हॉटेल फहम लॉनमध्ये आयोजन करण्यात आलं होतं, जिथं एक भव्य पार्टी आयोजित करण्यात आली होती. कुटुंबातील सदस्य आणि मित्र बँक्वेट हॉलमध्ये या सोहळ्याचा आनंद घेत होते. वसीम आणि फराह देखील स्टेजवर नाचत आपला आनंद व्यक्त करत होते. काही समजण्याआधीच नाचता नाचता वसीम अचानक स्टेजवर कोसळले. अचानक वसीम खाली पडल्यानं सर्वांना धक्का बसला. त्याला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. रुग्णालयात आणताना डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांना हृदयविकाराचा झटका आलाय आणि त्यांचा जागीच मृत्यू झालाय. वसीम हे एक बूट व्यापारी आहेत. या घटनेचा व्हिडिओ इंटरनेटवर समोर आलाय. वसीम यांच्या पश्चात त्यांची पत्नी फराह आणि दोन मुले आहेत. फराह ही एक शाळेत शिक्षिका आहे.